नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाचे शेंगोळे कसे करायचे ते बघणार आहोत. तर थंडीच्या दिवसामध्ये ही रेसिपी पटकन आपल्याला करता येते आणि चवीलाही खूप छान लागते. तर इथे बघा, त्यासाठी मी डबाभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हा मोठा डबा आहे माझ्याकडे. तर ह्यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच वाटे पीठ बसलेलं आहे. तर हे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे, गव्हाचं पीठ एकदम थोडं थोडंसंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. तर आता आपल्याला हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, हे घेतलेलं बेसन मी घे ताटात घेतलेलं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ज्वारीचं पीठही मी घेतलेलं आहे. तर आता आपल्या आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे छान अशी. तर आता यामध्ये बघा, इथे थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. तर हे ह्या पिठामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी हे थोडं थोडं पाणी टाकून आता असं मळून घेणार आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छोटा असा गोळा घ्यायचा आहे पिठाचा एवढासा, आणि त्यानंतर ह्या ताटामध्येच मी असे शेंगोळे करून घेणार आहे. तर हे बघा, हे असं करायचं आपल्याला पीठ घेऊन थोडं थोडं, जास्त पण पातळ करायचे नाही आणि जास्त पण जाड करायचे नाही आहे. तर हे असं आपल्याला पीठ घेऊन करायचं आणि त्यानंतर हे असं करून घ्यायचे. तर आता अशा प्रकारे मी सगळ्या शेंगोळे तयार करून घेणार आहे. तर इथे आपण सगळ्या पिठाचे असे शेंगोळे करून घेतलेले आहे. हे बघा, आता आपण याला शिजवून घेऊयात. तर इथे शेंगोळ्यांना फोडणी देण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवली आहे. ती कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तर साधारण मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं आपलं की त्यामध्ये आपण मोहरी जिरे टाकूयात. तर इथे आपलं तेल गरम झालंय, तर आपण पहिली मोहरी टाकूयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे.
त्यानंतर इथे मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे. तर लसणाची चव याला छान लागते, त्यामुळे आपण लसूण टाकायचे थोडासा यामध्ये. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचे. आता आपल्याला शेंगोळ्या शिजण्यापुरतं पाणी टाकायचं यामध्ये. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे. तर अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी यामध्ये. तर आपल्याला अजून थोडं ह्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे. तर मीठ टाकलेलं आहे मी. आता पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण ह्यामध्ये आता थोडीशी हळद टाकायची आहे ह्यामध्ये. आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे मी यामध्ये. तर इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे शेंगोळे करून घेतलेत हे, तर हे ह्या पाण्यामध्ये सोडणार आहोत. हे बघा, आता असे एक एक करून मी हे शेंगोळे सगळे ह्या पाण्यामध्ये सोडून घेणार आहे. तर इथे मी सगळे शेंगोळे ह्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता जसे जसे शिजतील तसे तसे ते वर येतात. तर ह्याला चमच्याने अजिबात हलवायचं नाहीये, नाहीतर ते तुटू शकतात. तर आता आपल्याला झाकण लावून ह्याला पंधरा मिनिटं असं शिजू द्यायचं आहे. तर इथे आपले ज्वारीचे शेंगोळे छान असे शिजलेले आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, तर आता हे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर इथे आपले ज्वारीचे उकड शेंगोळे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.